नमस्कार, आज मी ना आपल्या अशा व्यक्तीशी एका भेटवणार आहे. ॲक्च्युली खरंच भेटल्यानंतर त्यांच्याशी बातचीत केल्याच्यानंतर तुम्ही जो आत्ताचा सध्याचा जो काही वाईट चुकीचा मार्ग निवडताय, आज बघा लक्षात घ्या, समाजामध्ये भरपूर असे लोक आहेत, सांगणारे एक आहेत, दाखवणारे वेगळे आहेत, परंतु आणि काय वेळ येते की आपल्याला तुम्हाला एक व्यक्तीशी आपल्याला भेटायचे, त्यांच्याशी सांगतो, थोडासा त्यांचा परिचय देऊ शकतो, नाव वगैरे सांगणार नाही, परंतु एक चांगला व्यक्तिमत्व असलेला तो माणूस आज तो ऊस तोड कामगार म्हणून काम करतोय. आपण त्यांच्याशीच भेटूयात.
नमस्कार.
आज मला सांगा, आज जवळपास तुम्ही चांगले उद्योजक होतात, बरोबर? आज माजलगाव तालुक्यामध्ये तुमची सगळ्यात जास्त ओळख होती, सगळ्यात जास्त रेव्हेन्यू तुमचा असायचा.
हा, बरोबर. हा, बरोबर.
I think तुम्ही GST सुद्धा जास्त भरत होतात, बरोबर?
बरोबर.
आज हे असं काय बिनसलंय की जेणेकरून आज तुम्हाला ऊसतोड कामगार म्हणून काम करावं लागतंय?
माझी परिस्थिती अशी की मी आज ऊस तोडतो याच्यामुळं की माझ्याकडं मी उद्योग करीत होतो, हॉटेल होतं माझ्या एक माझ्यावालं, तर मला एक बायकोनं साथ दिली नाही. भरपूर पैसा होता माझे, लाखां रुपये अशी बायको घेऊन निघून गेली. तर मला अशी 2 ते 3 वर्ष झालं मी दारूच्या आरी गेलो. खूप खूप दारू प्यायचो मी. 3 वर्षे 4 वर्षे झालं खूप दारू प्यायचो. पण मला असं एक भावानं किंवा आईनं वडिलांना सांगितलं की तू दारू नकोस पिऊ, तू हे काही दुसरं हे करायचे, म्हणून मी दारू प्यायची सोडून दिली.
ते बायको पळून गेल्यापासून इतका दारू पेत होता की बघायचं काम नव्हतं त्याला. पण ते कसं तरी त्याला आम्ही दवाखाना हे करून ते करून त्याला दारू सोडून त्याला इथं कामावर आणलं. 3-4 लाख रुपये आईवडिलांना आम्ही मिळून त्याचे फेडले. त्याच्यावरचे 4-5 मुकादमाचे पैसे होते, ते मुकादमाचे पैसे देखील आम्ही देऊन टाकले. इतकी गंभीर परिस्थिती होती त्याची, तरी पण आम्ही त्याचं सारलं केलं. तरी पण सर्वांना बायकोवर विश्वास नाही ठेवायला पाहिजे जास्त.
पण फक्त माझी बायको आहे आणि
भावना ज्या आहेत त्या अनावर आहेत. खरं सांगायचं म्हणजे यांचा जो व्यवसाय होता हेतू आहे की कुठल्याही ज्यावेळेस कुठल्याही महिलेवरती तुम्ही विश्वास ठेवता मग ती स्वतःची बायको, कारण यांची तर बायकोच होती, ज्यांनी जसा त्यांना चुकीच्या पद्धतीनं त्यांनी जो त्यांच्यासोबत वागणूक केली आणि पळून गेल्याच्यानंतर त्यांना जसं रस्त्यावरती यावं लागलं, त्याच्यानंतर ते जवळपास 3 ते 4 वर्ष दारूच्या व्यसनी गेल्यामुळं त्यांना काहीही कळत नव्हतं. आणि आज त्यांच्याच भावाच्या आईवडिलांच्या सांगण्यानुसार आज ते परत एकदा आपल्या आयुष्याचा गाडा जो आहे तो व्यवस्थितपणे ओढताना दिसत आहेत. पण नेमकं असं काय बिनसलं होतं की जेणेकरून तुमचं एवढं सर्व वाईट झालं?
काय सर्व हे जे वाईट जे झालंय ते फक्त एक बाईमुळं झाले, म्हणजे माझी बायको बायको याच्यामुळं झालं, बायकोमुळंच की असे बरेचसे काय हे काम करायला लागलं. ही काम करायची मला गरज नव्हती, पर ही गरज मला आज पडली ही, त्याच्यामुळं मी ऊस तोड काम करीतोय. कारण माझ्या आईवडिलांनी जवळपास आज 4 ते 4.5 लाख रुपये माझ्यावरचे फेडले.
अच्छा,
जर माझ्यावरची परिस्थिती त्यांना दूर केली माझे.
बरं. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही आता जे बघा लक्षात घ्या, आज बऱ्याच ठिकाणी आपण ऑब्झर्व करतो की लोक म्हणतात की सासू सुनेचं चालत नाही. आपल्याला पण माहिती आहे टाळी तर एका हाताने वाजतच नाही.
नाही.
पण तुमच्या बाबतीत असं म्हणजे तुम्ही एवढा विश्वास ठेवलाय तर तुम्ही असं सांगू शकता, काय सांगू शकता एक्झॅक्ट की बायकोंवरती कितपत आपण विश्वास ठेवायला पाहिजे? बघा लक्षात घ्या, यांचा असा नाही म्हणणं ते पण नाही आणि माझं पण नाही की सर्व बायका तशाच नसतात, परंतु एक विश्वास ठेवण्याची एक लिमिट असते आणि ती लिमिट कितपर्यंत असावी असं त्यांना तुम्हाला काय वाटतं?
मी असं सांगतोय, सगळे माझे मित्र किंवा कुणी असो त्यांना सांगतो, डोळे झाकून विश्वास बाईवर ठेवू नये. की सगळ्या बाया तशा नसतात हे माहिती आहे मला, पर असं विश्वास ठेवू नये.
लक्षात घ्या, आज एका बाईमुळं एवढं जे रामायण घडलंय, ॲक्च्युली खरंच बाईमुळंच रामायण घडलं, बाईमुळंच महाभारत घडलं, महाभारत घडले गेलेलं आहे. तर आपण एक आता ही लोक आहोत तो जे साहजिकच ह्या अशा गोष्टी होत जाणं, पण तो लक्षात घ्या आपण काय आता ते काय राजेशाहीमध्ये जगत नाहीत, आपण लोकशाहीमध्ये जगत आहोत. तर लोकशाहीमध्ये जगत असताना आपल्याला चांगलं कितपत, वाईट कितपत आणि कोणावरती किती विश्वास ठेवायचा हे आपल्याला सर्व अधिकार दिलेला आहे. त्यामुळे लक्षात घ्या, फक्त भावनांवरती विश्वास न ठेवता भावनावरती आपलं आयुष्य चालत नाही, तर त्या थोडंसं प्रॅक्टिकली पण थोडासा विचार करायला हवा की कुठल्या बाजूनं काय होतं आणि कुठल्या बाजूनं काय फायदा होतो, आणि माणसं ओळखायला नक्कीच शिका, मग ती बायको असेल किंवा इतर कोणी. आमच्याशी बोलला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि
धन्यवाद.